नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचे सोयाबीन बाजारभाव. सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी चढउतार झालेली दिसत आहे. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचे बाजारभाव अजून वाढणार आहे. आज राज्यामध्ये सर्वात जास्त बाजारभाव जो मिळालेला आहे चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, म्हणजे एकोणपन्नास डबल झिरो चार हजार नऊशे रुपये बाजारभाव आज मिळालेला आहे. तर बघूया आजच्या मा मितीला महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शहरातील सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावाचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये आज चार हजार आठशे ब्याण्णव रुपये बाजारभाव मिळालेला आहे. तर तो कुठे चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, तर सर्वात कमी बाजारभाव पाथरी तीन हजार सहाशे एक्कावन्न रुपये. महाराष्ट्रात सरासरी बाजारभाव जर बघितला, अकोला चाळीस रुपये, अमरावती एकोणचाळीस रुपये, चंद्रपूर एकोणचाळीस रुपये, जळगाव अठ्ठेचाळीस पॉईंट ब्याण्णव, किनवट अठ्ठेचाळीस पॉईंट ब्याण्णव, लातूर एक्केचाळीस, नागपूर चाळीस रुपये, पाथरी छत्तीस, तुळजापूर एक्केचाळीस रुपये. महाराष्ट्रात सरासरी आज एक्केचाळीस पॉईंट अठ्ठ्याहत्तर रुपये बाजारभाव सगळीकडे भेटले आहे. महाराष्ट्रात जळगाव चार हजार आठशे ब्याण्णव रुपये. त्याचबरोबर महाराष्ट्रातील इतर बाजारपेठेचा विचार जर केला, अकोला तीन हजार चारशे पंच्याण्णव तर चार हजार तीनशे रुपयापर्यंत बाजारभाव गेलेले आहे. अमरावती चार हजार एकशे त्रेपन्न, पाथरी चार हजार रुपयापर्यंत बाजारभाव ते गेलेले आहे. तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचे बाजारभाव. बार्शी चारशे ऐंशी क्विंटल आवक आलेली आहे, तीन हजार आठशे रुपये सर्वात कमी बाजारभाव, तर चार हजार एकशे पन्नास सर्वाधिक बाजारभाव बार्शी या ठिकाणी आपल्याला आज दिसत दिसत आहे. बार्शीचा विचार जर केला तर सर्वसाधारण बाजारभाव बार्शीमध्ये चार हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत आज महाराष्ट्रात गेलेले आहे. म्हणजे बार्शीमध्ये चाळीस बेचाळीस रुपयापर्यंत बाजारभाव स्थिर आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ कारंजा. कारंजाचा विचार जर केला तर पाच हजार पाचशे क्विंटल आवक आलेली आहे, तीन हजार सातशे पंचवीस सर्वात कमी दर, चार हजार दोनशे पंचवीस सर्वाधिक दर या ठिकाणी आपल्याला बार्शीमध्ये बघायला मिळतात. बार्शीमध्ये सर्वसाधारण दर जे आहे ते चार हजार रुपये प्रति क्विंटल आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे तुळजापूर. तुळजापूरमध्ये एकशे साठ क्विंटल आवक आलेली आहे, चार हजार एकशे पन्नास रुपये सर्वात जास्त दर, कमाल दर चार हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार एकशे पन्नास रुपये आपल्याला बघायला मिळतात. तुळजापूरचा विचार जर केला, तुळजापूरमध्ये आवक घटल्यामुळे बाजारभाव स्थिर असल्याचं बघायला मिळतं. सोलापूर दोनशे एक्केचाळीस क्विंटल आवक आलेली आहे, अडतीसशे रुपये सर्वात कमी बाजारभाव, चार हजार दोनशे पंचेचाळीस रुपये सर्वात जास्त बाजारभाव, तर चार हजार शंभर सर्वसाधारण बाजारभाव आपल्याला दिसत आहे. सोलापूरमध्ये आवक जी आलेली आहे ती लोकल प्रमाणाची आवक आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे त्या बाजारपेठेमध्ये आज बाजारभाव बघूया. लातूर चार हजार तीनशे क्विंटल रुपये प्रति क्विंटल एवढा बाजारभाव आहे. तर लातूरमध्ये आज सर्वात जास्त बाजार आवक आलेली आहे तेवीस हजार दोनशे शेहेचाळीस क्विंटल, एकोणचाळीसशे एक्क्याण्णव रुपये सर्वात कमी बाजारभाव, दोन हजार एक चार हजार एकशे पन्नास रुपये सर्वसाधारण दर आपल्याला आज लातूरमध्ये बघायला मिळतात. हे झाले महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचे सोयाबीन बाजारभाव. इतर माहिती आणि अपडेटसाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर भेटेल. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि आपण कोणत्या तालुक्यातून, कोणत्या जिल्ह्यातून आपला व्हिडिओ बघताय हे आम्हाला नक्की जरूर कळवा. धन्यवाद मित्रांनो.